जीवनातील महत्त्वाचा मानला जाणारा लग्न सोहळा पार पडला आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी नववधूला देवाज्ञा झाली आहे. या घटनेमुळे लग्नघरात शोककळा पसरली. काही तासाआधी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर असलेला आनंद क्षणातच हिरावून गेलाय. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी नववधूचा हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने जीव सोडावा लागल्याची हृदय पिळवटून टाकणारी घटना माळशिरस तालुक्यातील बाभुळगाव इथल्या परांडे गळगुंडे या कुटुंबात घडली आहे. समीर परांडे या तरुणाचे तेरा मे रोजी घोटी येथील जानकी गळगुंडे हिच्याशी मोठ्या दिमाखात विवाह सोहळा पार पडला होता. एका मंगल कार्यालयात हजारो उपस्थितांनी या दोघांवर अक्षदा टाकल्या. लग्नानंतर नववधू सासरी आली. दुसऱ्या दिवशी अचानक तिच्या छातीत कळा येऊ लागल्याने तिला तातडीने एका खाजगी हॉस्पिटलला नेले, परंतु हॉस्पिटलच्या वाटेतच नववधूवर काळाने झडप घातली आहे. सासरच्या सुनेचा आणि माहेरच्या लेकीचा अचानक झालेल्या मृत्यूमुळे दोन्ही कुटुंबाने टाहू फोडलाय. मृत जानकीवर बाभुळगाव येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे मात्र सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते आहे.